त्याच्या इकडून आला ना.
महानगरपालिकेच्या समोर, नाशिक महानगरपालिकेच्या समोर अक्षरशः नाशिककरांचा जीव वेठीस धरण्यात आलेला आहे. या ठिकाणी हे काका आता पडले, ही त्यांची गाडी. आणि का पडले तर ह्या रस्त्याच्या ह्या जो रॉड आहे बघा, अक्षरशः बाहेर काढून ठेवलेले आहे. म्हणजे लोकांना काय रॉड, त्या रॉडनी काय बळी चढवायचा का काही लोकांचा?
रस्ता पण खालीवर आहे थोडा,
नाशिक महानगरपालिकेला हा प्रश्न मला कुठेतरी पडलाय. तुमची गाडी दाखवा एकदा.
रस्ता पण याचा खालीवर आहे पूर्ण सर्व.
नाही, लेवल पण सेंटर मॅच नाही होत.
काहीच नाही,
ती गाडी इथपर्यंत आली फोर व्हीलर, टाकणार कुठून आपण गाडी?
तुमची गाडी आता पडली, हे बघा, त्यांच्या गाडीचं तर नुकसान झालंच झालं, पण जर तो रॉड जर एखाद्याच्या पायात घुसला, एखाद्याच्या पोटात घुसला तर याला जबाबदार कोण?
मागे पुढे गाडी असली
म्हणजे नाशिक महानगरपालिकेच्या समोर नाशिककरांचा जीव वेठीस धरायचं काम नाशिक महानगरपालिकेचे भ्रष्टाचारी अधिकारी करताय काय, असा प्रश्न थेट आता नाशिककरांना पडत आहे. तुम्हाला दाखवतो हा रॉड बघा केवढा आहे, हा रॉड,
फोर व्हीलर वाला इथपर्यंत आला,
आणि अक्षरशः रॉड आहे, रॉड,
आणि इकडे आडवड
आपला सेंटर पूर्ण मॅच नाही होत,
हा
नाही
त्याच्यावरून डायरेक्ट
अक्षरशः
होणार.
स्लिप झाली.
रॉड आहे, रॉड. आणि मला सांगा
त्या रॉडला
रस्ता
की हा
वाचवायला गेलो ती गाडी पण
पण एकदम खालीवर आहे, खालीवर रस्ता आहे पूर्ण खालीवर,
सेंटर कुठे आहे? म्हणजे खाली वर रस्ता करून ठेवलेला आहे, गाड्या घसरताय, गाड्या स्लिप होत आहे अक्षरशः इथे.
नाही तर रॉडमुळे ऍक्च्युली ऍक्सिडेंट होईल.
म्हणजे लोकांचा जीव घ्यायची सुपारी या नाशिक महानगरपालिकेच्या कर अधिकाऱ्यांनी आणि त्याचबरोबर हे जे ठेकेदार आहे यांनी घेतले. काका काय सांगाल नाशिककरांना?
पूर्ण रस्ता असं हे करून घ्या ना. हे बघा, आडवा आडवा तिडवा आहे.
काय नाही, काम व्यवस्थित करायला पाहिजे ना, कामच व्यवस्थित करायला पाहिजे. कामाची क्वालिटी नाही अजिबात.
बरं नशीब मागे पुढे गाडी गाडी नव्हती मागे.
अहो पण तो रॉड तर कमीत कमी व्यवस्थित दाबला पाहिजे होता ना. ठीक आहे, रस्ता तुमचा व्यवस्थित नाही, त्या रॉडमुळे तर रॉड वाचवायला गेलो तो ऍक्सिडेंट झाला ना तो.
अधिकाऱ्यांना, आयुक्तांना काय सांगाल नाशिककर म्हणून?
काय लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी. सगळे रोड टॅक्स भरतो, सगळे टॅक्स भरतो, तर त्यांनी करायला पाहिजे नाही, कामं करायला पाहिजे व्यवस्थित.
हा, तो जर रॉड जर पोटात गेला असता किंवा पायात गेला असता तर किती महागात पडला असता?
मग एक जीव गेला असताना दुसरं काय, बाकीचं परिवार उघडं पडतं, तो विचार करायला पाहिजे. तुम्ही खुर्चीवर बसतात, बाकीचं पण पाहायला पाहिजे ना त्यांनी.
हा आपण पाहू शकता रॉड, अक्षरशः हा रॉड बघा केवढा मोठा आहे.
आणि रस्ता खालीवर असल्यामुळे आयुक्तांना सांगणं हेच आहे का हे जो रस्ता जो तुम्ही बनवलेला आहे तो रस्ता जर तुम्ही परत एकदा पाहणी केली का नाही, कारण रस्त्याची सगळी लेवल खालीवर आहे.
आयुक्त आयुक्तांना काय सांगाल?
आज ही घटना घडली, तुम्ही बघू शकता. आता कोणाची एखादी गाडी आली तर तुम्हाला रस्ता दिसेलच तो. आता ही घटना घडली, त्यांच्या मागे पुढे एखादी गाडी जर असती तर वेगळा गोष्ट झाली असती.
मी बांधकाम विभागाला तात्काळ विनंती करतो की तात्काळ याचा बंदोबस्त करण्यात यावा. जर कोणाचा जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण?
हे उद्या ड्रिल करून कट करून टाका, कट करून टाका उद्या.
तर ती लेवल पण नाही ना हो
इथं तात्काळ कट करा, याची
काहीच लेवल नाही,
यार, याच्यामुळे अजून पडत
लेवल करा, काय असेल ते योग्य जे रचना असली पाहिजे या रोडची ती करा.
याच्यावरूनच स्पीड झाली गाडी. मी हे वाचवायला गेलो, चला बघ खाली उतरू, ती गाडी पण समोर होती ना.
आयुक्त साहेब थोडं लक्ष घाला, हे सगळ्या गोष्टी नाशिककरांच्या जीवावर बेतू शकता.